अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या पराक्रमांना ती गती प्राप्त होणार आहे. तुझ्या आयुष्यात ते परिवर्तन तुला पुढील महिन्यात प्राप्त होणार आहे, ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. तुम्ही जे काही मागत आहात ते स्वामी तुम्हाला देण्यासाठी आले आहेत. जर तुम्ही सज्ज असाल तर होय कमेंट करा. स्वामी म्हणतात, बाळा, घाबरून जाऊ नकोस, परिस्थितीचा सामना कर, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुला सांत्वन देत आहे, तुला मार्ग दाखवत आहे. कितीही कठीण वेळ असू दे तरी मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. जर तू विश्वासाने हा संदेश ऐकशील तर तुला कुठलीही कमतरता तुझ्या उभ्या आयुष्यात जाणवणार नाही. बाळा, मी हा संदेश तुझ्यासाठीच पाठवला आहे. तुझी निवड या संदेशासाठी केली आहे. जर तुमचं स्वामी शक्तीवर, स्वामींच्या चमत्कारांवर विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुम्ही आला आहात म्हणून तुम्ही पूर्ण ऐकणारच आहात अशी स्वामींना खात्री आहे. स्वामी म्हणतात, जर तुम्ही काही स्वामींकडे प्रार्थनापूर्वक मागत आहात ते तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल, यावर संपूर्ण विश्वास ठेवा आणि स्वामींचा चमत्कार पाहण्यासाठी, अनुभव करण्यासाठी सज्ज व्हा. बाळा, पुढील महिन्यात तुझ्यासाठी खूप मोठा एक माझा आर्थिक चमत्कार प्राप्त होणार आहे, कारण तुम्ही ते कर्म केले आहे ज्यामुळे तुला ते सर्व काही सुख, आनंद, ऐश्वर्य आणि समाधान देखील प्राप्त होणार आहे. माझ्या प्रिय बाळा, मी त्या आर्थिक चमत्कारासाठी तुझी निवड केली आहे. त्यावर तुझे आणि तुझेच नाव लिहिले आहे. तुझ्यापासून ते कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, ते कोणी तुझ्याजवळून काढून देखील घेऊ शकत नाही. कारण जेव्हा देव तुमच्या नावाने काहीतरी आशीर्वाद, चमत्कार पाठवत असतात ते फक्त तुमच्यासाठीच आणि तुमच्यासाठीच असतात. स्वामी म्हणतात, बाळा, काळजीतून दूर निघून ये, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. माझे कार्य सतत तुझ्यासाठी सुरू आहे. बाळा, तू खूप काही श्रम घेत आहेस, त्या कार्याच्या मागे तुझे लक्ष आहे. त्यावर तुझे लक्ष अधिक केंद्रित कर, कारण त्या कार्यामुळे तुला आता गती प्राप्त होणार आहे. तुझी प्रगती वेगवान गतीने पुढे जाणार आहे. तुम्ही आता त्या उच्च स्तरावर तुमचे आयुष्य नेण्यासाठी तयार होत आहात.
तुम्हाला तयार करण्यासाठी माझे देवदूत तुम्हाला मदत करणार आहेत, कारण तशी आज्ञा मी देवदूतांना केली आहे. तेव्हा आता तुम्ही निश्चिंत राहा. माझे देवदूत तुम्हाला त्या काही भेटवस्तू देखील काही काळानंतर देणार आहेत. त्यासाठी तुम्ही माझ्याकडे मागणी केली आहे, तू प्रार्थना केली आहेस. तुमचा देव तुमच्या सर्व काही मागितलेले ऐकत आहे. तुमच्या प्रार्थना स्वामींनी ऐकल्या आहेत, यावर तुमचा विश्वास बसला पाहिजे. यासाठी या रात्रीतून तुमच्यासाठी असे काही घडणार आहे की उद्या सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा तुम्ही अगदी प्रसन्न चित्ताने उठाल आणि तुम्हाला माझे अद्भुत आणि अद्वितीय आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. त्यासाठी तुम्ही सज्ज असावे. उद्या सकाळी तुमच्या भागात तो आनंद प्राप्त होणार आहे ज्याची तुम्ही कधी माझ्याकडे अपेक्षा देखील ठेवली नाही. जर तुम्ही स्वामींचे प्रिय होऊ इच्छिता तर हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर स्वामींची इच्छा आहे, आज्ञा आहे, तर त्याला मोडून पुढे जाऊ नका. संपूर्ण संदेश ऐका. तुमच्या जीवनातील हे जे काही बदल होत आहे ते तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी होत आहे. जरी तुम्हाला आज हे बदल खूप लहान प्रमाणात, छोट्या प्रमाणात वाटत असतील तरी त्याचे रूपांतर देव तुमचे भाग्य बदलण्यासाठी करत आहे. तुमच्या जीवनात तुम्ही जो काही संघर्ष केलेला आहे तो देवाने पाहिलेला आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तुझे ते संघर्ष संपण्याच्या स्थितीत येत आहेत, कारण माझा मोठा चमत्कार आशीर्वाद तू प्राप्त करून तुझे जीवन स्तर उंचवण्याचा तयारीत तू आहेस. बाळा, तुम्ही आजपर्यंत जे जीवन जगले आहात त्याची तुम्हाला कधी कधी भीती वाटते की हेच मी भोगले आहे. खूप काही काळ काही कमतरता, काही त्रास तुम्ही सहन केले आहे. ते माझ्या पुढच्या पिढीला सहन करावे लागू नयेत असे तुम्ही देवाकडे प्रार्थना करतात, तर तीच प्रार्थना मी स्वीकार केली आहे आणि ही अवस्था पुन्हा तुमच्या पुढील पिढीला सहन करावी लागणार नाही. बाळा, निश्चिंत राहा, कारण मी जे काही तुमच्या भाग्यात लिहित आहे, पाठवत आहे, ते तुमच्या पुढील पिढीला देखील सुखी, आनंदी, समृद्ध आणि ऐश्वर्याने जीवन जगायला पात्र ठरणारे आशीर्वाद मी तुझ्या कुटुंबाला देत आहे. तुमच्या संपूर्ण कुटुंबातील जे सदस्य माझी सेवा करतात तेही मी स्वीकार करतो आणि तू तर माझी अधिकच सेवा करत आहेस, माझी प्रार्थना देखील करत आहेस. जेव्हा जेव्हा प्रार्थनाद्वारे तू माझ्याकडे तू विनंती करतोस की मला ते सौख्य द्या, ते सर्व काही आशीर्वाद प्रदान करा, तर मग मी तुला कुठेही मागे ठेवू इच्छित नाही. बाळा, तुझ्या जीवनातील तो त्रास आता संपवताना तू अनुभव करणार आहेस.
तुझ्या मुलांची चिंता देखील वाहू नकोस, कारण तुझा समर्थ ही चिंता वाहण्यासाठी समर्थ आहे. बाळा, तेही योग्य वेळेवर निर्णय घेऊन पुढल्या मार्गावर चालतील, कारण मी सदैव तुझ्या आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाच्या पाठीशी उभा आहे. तुझा देव या क्षणाला तुझ्या पाठीशी उभा आहे, तेव्हा तुला कुठलीही काळजी, कुठलीही चिंता करण्याची आवश्यकता नाही. मुलाबाळांना योग्य तो मार्ग दाखवा, कारण मी जेव्हा तुला ते आशीर्वाद प्रदान करतो तेव्हा काही संधी तुमच्याकडे चालून येतात. या संधीचे सोने करण्याचे तुमच्या हातात आहे. जे काही कर्म करायचे ते तुम्हाला करायचे आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या कर्मांनी तू पुढे जाऊ शकतोस. कर्म करायला विसरू नकोस, कर्म करायला चुकू नकोस. जेव्हा तुम्ही चांगले कर्म कराल तेव्हा तुम्ही अधिक वेगवान गतीने समृद्धीकडे वळाल. तेव्हा देव म्हणतात की बाळा, तुझ्या आयुष्यातील तो काळखंड जो काळोखाने भरला होता तो मी माझ्या आशीर्वादाने पुसून काढला आहे. इथून पुढे तुझ्यासाठी असा देवी आशीर्वाद देत आहे, ज्यामुळे तुझ्या जीवनात लख प्रकाश पडणार आहे. बाळा, तू माझ्याकडे आला आहेस, माझी प्रार्थना केली आहेस, मला विनंती केली आहेस, तुझे जे कार्य संपूर्ण होणार नाही. निश्चिंत राहा, चिंतामुक्त राहा. देवांचा आशीर्वाद तुमच्यासाठी आज या संदेशाच्या मार्फत तुम्हाला प्राप्त होत आहे. बाळा, हा संदेश देखील एक निमित्त मात्र आहे. तुझ्याशी संवाद साधण्याचा, तुझ्याशी काही हितगुज करायचे आहे आणि तुला योग्य मार्ग दाखवायचे आहे आणि सर्व काही देवाच्या कृपेने होणार आहे. तुमचे जीवन सुख, समृद्धी, प्रगतीने परिपूर्ण करणारे आशीर्वाद स्वामी तुम्हाला देत आहेत. जो कोणी या सणाला हा स्वामी संदेश स्वामी प्रीतीने श्रद्धेने ऐकत आहे त्यांच्यावर स्वामी देव अखंड कृपा करून देवाची निरंतर कृपा प्राप्त होऊन त्यांचे जीवन सुखमय होवो, आनंदीमय होवो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, या आठवड्याच्या शेवटी सगळे काही सर्वोत्तम तू अनुभव करणार आहेस. ती विपुलता, ते पैसे तुम्हाला परत केले जातील आणि तुमचे समृद्धीचे दिवस तुम्ही स्वतः अनुभव कराल. ते प्रेमाचे संबंध अधिक वाढणार आहेत. तुमचे सुसंवाद अधिक होणार आहे. जे नाते दूर गेलेले आहे ते देखील तुम्हाला प्रेमासहित प्राप्त होणार आहे. ज्या बाळांनी माझ्याकडे प्रार्थना केली आहे त्यांना ते नाते, नवनवीन नाते प्राप्त करायचे आहे. त्यासाठी ते माझे आशीर्वाद प्राप्त करू इच्छितात. तर आज मी संदेशाच्या माध्यमातून त्या माझ्या प्रिय बाळांना आशीर्वाद रूपी एक चमत्कार देऊ इच्छितो. त्यांच्या जीवनात इथून पुढे त्यांना एक नाते प्राप्त होणार आहे.
ते प्रेमासहित आनंदित करणारे नाते असेल. ते नाते त्यांच्या मनात अगदी जवळ त्यांना प्राप्त राहील. त्या नात्यामुळे त्यांच्या जीवनात, त्यांच्या घरात खूप काही आनंद प्राप्त होणार आहे. त्यांच्या कुटुंबात एक सदस्याची वाढ होणार आहे. त्यांनी ते नाते माझ्याकडे मागितले आहे आणि मी देवाच्या कृपेने त्यांना ते नाते प्राप्त होणार आहे. त्यांच्यावर वे दैविक कृपा होणार आहे. तुमच्या घरात तो आनंद आणि तुम्ही प्राप्त करणार आहात. ते नाते तुम्हाला प्रेम, सुख आणि आनंदाची भरभराट करणारे आहे. ज्यांनी कुणी माझ्याकडे ते नाते मागितले आहे त्यांच्या घरात इथून पुढे लक्ष्मीच्या पावलांनी कुणीतरी येऊन त्यांच्या घरात ती सुख, समृद्धी आणि आनंदाचे क्षण येणार आहेत. देव म्हणतात, जो कोणी माझा प्रिय बाळ संपत्तीचा, पैशाचा किंवा कर्जाचा प्रश्न घेऊन माझ्यापुढे उभे आहेत त्यांना मी सांगू इच्छितो, तुझे लवकरच ते प्रश्न मार्गी लागतील. बाळा, तुझ्यासाठी ते कार्य मी करू इच्छित आहे. ते काही काळानंतर पूर्णत्वास जाईल आणि तुला एक मोठा आर्थिक चमत्कार देखील प्राप्त होईल. देवांच्या कृपेवर विश्वास ठेव. देवाचे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. तुम्हाला देवदूत भेटवस्तूच्या रूपात ते प्राप्त करून देतील, कारण तुम्ही देवाकडे ती प्रार्थना केली आहे. जर तुम्ही स्वामींच्या चमत्कारावर, दिव्यशक्तीवर विश्वास ठेवत असाल तर स्वामी माझे महान आहेत कमेंट करायला विसरू नका. स्वामी शक्तीवर, संदेशावर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ कमेंट करा. जे कोणी यावेळेस हा स्वामी संदेश प्रीतीने, श्रद्धेने ऐकत आहे त्यांच्या सर्व काही मनोकामना स्वामी पूर्ण करोत. त्यांच्याकडे जे काही कमतरता असेल ते स्वामी देव त्यांना देवोत. त्यांच्यावर सतत स्वामींची कृपा हो. स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव नेहमीच त्याच्या कुटुंबावर होत राहो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.